माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. पाठीवर केस माझे मग ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. पाठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. तुळजापूरला गेले मी काल, तुळजापूरला गेले मी काल, हार परडी घेताना झाले माझे हाल, हार परडी घेताना झाले माझे हाल. पाठीवर केस माझे ओले ओले, काठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. तुळजापूरला गेले मी काल काल, तुळजापूरला गेले मी काल काल, हळदी कुंकू घेताना झाले माझे हाल, हळदी कुंकू घेताना झाले माझे हाल. पाठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. तुळजापूरला गेले मी काल काल, तुळजापूरला गेले मी काल काल, टाळ विणा घेताना झाले माझे हाल, टाळ विणा घेताना झाले माझे हाल. पाठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार ग केले. तुळजापूरला गेले मी काल काल, तुळजापूरला गेले मी काल काल, हळदी कुंकू घेताना झाले माझे हाल, मळवट भरताना झाले माझे हाल. पाठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. तुळजापूरला गेले मी काल काल, तुळजापूरला गेले मी काल काल, आरती कापूर घेताना झाले माझे हाल, आरती कापूर घेताना झाले माझे हाल. पाठीवर केस माझे ओले ओले, पाठीवर केस माझे ओले ओले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले, आंबा तुझे मंगळवार मी ग केले. आंबा माता की जय, धनाई पुणाई माता.